वाले ओ बन्सी वाले मुरली वाले ओ बन्सी वाले मुरली वाले ओ बन्सी वाले मुरली वाले ओ बन्सी वाले खोई तेरे प्यार में सब कुछ भूल गई तेरे संसार में सब कुछ भूल गई तेरे संसार में जो जला दे प्रीत लगा दे चरण ले ले मुरली वाले ओ बन्सी वाले मुरली वाले ओ बन्सी वाले मत चुप हुई तेरे सावरे तेरे बिन हो गया मन मेरा बावरे कृष्ण कन्हैया बांसुरी बजाए मत रात गई हरि भजन बिना हुई नीलाम रे दास नारायण दास नारायण हो गया पावन चरण ले मुरली वाले मुरली वाले।
गोड ज्यांचा आवाज, ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली असे आमचे श्याम महाराज, ज्यांच्या संपर्कामुळे ही सेवा माझ्याकडे आली, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचबरोबर हरिभक्त परायण योगेश महाराज ते सुद्धा उपस्थित, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. सगळी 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 मंडळी, माझे वडील ज्यांच्यामुळे माझं अस्तित्व, कर्तृत्व, सामर्थ्य, आयुष्यभर त्यांच्या ऋणात ऋणी, कारण आयुष्यात अमोल महाराज त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. सगळी सगळीच मंडळी ही संप्रदाय खांद्यावर पेलवायची ताकद ज्यांच्या मनगटात आहे अशी सगळी मंडळी आहे. खर तर आम्ही वारकरी, आजकाल काय झालं महाराज, लोकांना वाटतं महाराज महाराज लोक वाईट नाहीत रे, कायम लक्षात ठेवा, महाराज लोक वाईट नाहीत, वाईट लोक महाराज झालेत.
हे तुम्हाला कळलं पाहिजे, योग्य कोण वाईट कोण, हो की नाही? आज मी शिवलीला पाटील एवढं kirtan करते, आज 18 वर्ष झालं kirtan करते त्याला. तोंडाकडे बघू नका माझ्या, आहे 23चीच मी, पण kirtan वयाच्या 5व्या वर्षी पहिलं केलं, यातही काही नवल नाही. कारण माझा बाप माळकरी, आजा माळकरी, पंजा माळकरी, पंजाच्या पंजाच्या पंजा सुद्धा माळकरीच होता. हे त्यांनी परमार्थ केला आणि त्याचं फळ आमच्या पिढीला भेटलं. ही ताकद त्यांच्या परमार्थात होती. माऊली गोड वर्णन करतात याचं. मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रकटे प्रकाश जैसा. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं, कारण पिढीजात परमार्थ असतो. आज मी हे जे कीर्तनाची मानधनं घेते ना, लोकांना पाकिटं दिसतात, लोक पाकिटं म्हणतात, लोकांना काय बोलायचं धड नाही म्हणा. तुमची सुपारी किती, तुला उकळात घालून मुसळातनं काढला पाहिजे. सुपाऱ्या घेतो हे रे आम्ही. ह्याचं मानधन आम्ही कीर्तनाला घेतो ना, अरे गाड्या पळवायच्या, जीव घाण टाकून पळायचं, तेही काय आम्ही संसाराला खर्च करत नाही. मी शिवलीला पाटील एकही रुपया कोणाची देणगी न घेता, कधी हातामध्ये पावती पुस्तक न घेता, कोणाला एक रुपया कीर्तनाच्या व्यतिरिक्त न मागता, फक्त कीर्तनाच्या मानधनावर आरशेशी शिक्षण संस्था उभी केली, ज्यामधले गरीबातली गरीब पोरगी शिक्षण घेऊ शकते. आज 70 ते 80 पोरी मी सांभाळते, हाय क्लास मेंटेन ठेवून. एखादी करोडपतीची पोरगी जरी म्हटली ना मला इथं राहायचंय, तर तिला ते सुटेबल वातावरण भेटेल. तुम्ही म्हणसाल त्याच्यावर परमार्थ असतो का? नाही, पण लेकरं ठेवायची म्हटल्यावर तेवढं सोय लागते. CCTV कॅमेऱ्याच्या कक्षात आरोशिवाय पाणी नाही, सोलरशिवाय आंघोळ नाही, प्रत्येक 4 मुलीला वेगळी रूम. माझं स्वतःचं घर पत्र्याचं आहे, पण माझी शिक्षण संस्था आरशेशी आहे, बघण्यासारखी आहे. हरिपाठाचा हॉल वेगळा, पाठाचा हॉल वेगळा, किचन हॉल वेगळा, सगळं एकत्रित नाहीये, सगळं वेगळं. प्रत्येक 4 मुलीला वेगळी रूम, वेगळं वॉशरूम, वेगळं बाथरूम, गाद्यापासून बादल्यापर्यंत सगळं आम्ही पुरवतो. आणि पोरी काही साध्या नाही. SSC pattern, CBSE pattern, semi English, Marathi medium, English medium, art, commerce, science, सगळ्याच 5वी ते 12वीपर्यंतच्या मुली मी ठेवल्या. 5वीच्या अगोदरचीला काही कळत नाही, म्हणून 5वीच्या अगोदरची मुलगी, कारण थोडं आपलं सांभाळता यावं एवढं तरी. मुली स्वतःचं ताट सुद्धा स्वतः धुत नाही, त्याला सुद्धा बायका आहेत. मुली स्वतःची रूम साफ करत नाही, त्याला सुद्धा बायका आहेत. फक्त शिक्षण घ्यायचं, फक्त त्यांना परमार्थ कळावा, ज्ञानेश्वरीची आवड लागावी. कारण कसं आहे ना, आम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला आम्ही कळलो, आमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त ज्ञानोबांना आम्ही कळू द्या, हे लेकरू माझं आहे. ही ताकद अध्यात्मात आहे. ज्ञानोबा तुकोबा आम्हाला घडवतायत, ही ताकद त्या ग्रंथात आहे. पण 5वी ते 12वी पर्यंत, का तर 5वीच्या अगोदरच्या मुलीला काही कळत नाही आणि 12वीच्या नंतरचीला लय कळतो.
नाही, झाडाचं खोड, झाडाची फांदी कवळी आहे तोपर्यंत वाकते ना, मोठी झाल्यावर मोडते, वाकत नाही. मग जी 18 वर्ष एका वेगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये राहिली आहे तिला पटकन अध्यात्म शिकवायचं म्हणजे सोपं नाहीये. म्हणून शास्त्र, वेद, उपनिषद, विचारसागर, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, सगळं गायन, पेटी वादन, kirtan प्लस एज्युकेशन हे सगळं आम्ही त्यांना देतो आणि काही लोड वगैरे होत नाही. मी लॉच्या सेकंड इयरला आहे, शिक्षण चालू आहे माझं. मला 12वी सायन्सला 96% 87 पॉईंट मार्क होते. ही माऊलींची कृपा आहे. It is grasping power. जेव्हा आपण ज्ञानेश्वरी गाथा हातात घेतो ना, ज्यावेळेस आपण वेदांच्या ऋचा म्हणतो, ज्यावेळेस आपण ज्ञानेश्वरीचे ओव्या म्हणतो, ज्यावेळेस आपण गीतेचे श्लोक पाठ करतो, त्यावेळेस आपली बुद्धी अजून तल्लग्न होत जाते. त्याला पाठांतर करायची गरज पडत नाही, आपोआप डोक्यात राहतं. पुन्हा देव क्षमता वाढवतो त्या गोष्टीची. देव वाढवतो म्हणण्यापेक्षा आपण जे रेग्युलेशन आपल्या आयुष्यामध्ये पाळतो, तपश्चर्या. ज्ञानोबांची भिंत चालवली गेली, तुकोबांचा गाथा तरला, रेड्यामुखी वेद बोलवला गेला, हा काही चमत्कार नाहीये. हे संतांच्या तपश्चर्याचं फळ आहे, ज्याला पांडुरंगाची कृपा म्हणायचं. त्यांनी तेवढी तपश्चर्या केली, तेवढा जीव झिजवला म्हणून ते घडतंय. पण विनंती आहे, स्पिरिच्युअल व्हा, आध्यात्मिक व्हा, मेडिटेशन करा, योग साधना करा. कारण आयुष्यात कितीही संपत्ती मिळवली तरी फक्त बाह्य सुख मिळेल. ज्या दिवशी हरिपाठ म्हणाल त्या दिवशी आत्मिक समाधान प्राप्त होईल. ही ताकद त्या परमार्थात आहे. म्हणून तुम्हा सर्वांचे मनस्वी आभार आणि सेवेला विराम. ज्ञानेश्वर.